नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची आपली व्याख्यानमाला चालू आहे आणि समोर अनुभवी उत्तम असे साधक असलेले मिलिंद कर्वे आहेत. गेले बरेच दिवस आपण त्यांना ऐकता आहात आणि दिवसेंदिवस याचा रसोत्पत्ती वाढते आहे. तर काल आपण चैतन्य शक्तीबद्दल बोललो की ती जन्मतः गर्भात असल्यापासून तुमच्याबरोबर आहे, तेव्हा कुंडलिनी जागृतीच्या मागे लागू नये आणि अहम ब्रह्मास्मी म्हणायची आपल्याला फक्त सवय लागलेली आहे, केवळ सवयीने अहम ब्रह्मास्मी अनुभव येऊ शकत नाही. त्यामुळे आपण त्याविषयी अतिशय काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आपण वानवळ्यांचं चरित्र पाहिलं, त्यांचे काही अनुभव बघितले महाराजांविषयी आणि त्यांना इतर ठिकाणी ते कोणालाही भाव ठेवायला तयार नसत याविषयी पण आपण कथा ऐकली. त्यामुळे संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे या ज्ञानेश्वरांच्या अभंगाचा अर्थही आपण त्याच वेळी बघितला. गुरुतत्व एकच आहे हे विसरू नये, भेदाभेद आपण करू नये. तर यापुढे मी मिलिंदरावांना विनंती करतो की पुढचा भाग त्यांनी सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला सुरुवात करूया. आता आपण सगळ्यांना हवा हवासा वाटणारा मालिकेतला भाग म्हणजे कथा भाग, तो रोचक असतो, <laughs> त्याची सगळ्यांना उत्सुकता असते आणि सगळ्यांना ते आवडतं. तर त्या कथेला आता आपण ही गजानन रूपी जी गंगा आहे तिला त्यामधनं आता आपण पुढे पुढे विहार करत जाणार आहोत. तर आज आता आपण कथा भागाकडे वळूया. तर सुरुवातीला म्हणजे ह्या सिरीजच्या सुरुवातीलाच गजानन महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांचं काय नातं आहे किंवा तेच एक कसे आहेत या संदर्भातली बाळापुराच्या बाळकृष्णबुवा रामदासांची कथा आपण ऐकली. ते कसे त्याचं थोडंसं आपण गोषवारा घेऊन पुढे जाऊया, कारण त्या कथेला अनुसरूनच ही पुढची कथा आहे. तर बाळकृष्णबुवा रामदास यांचा अनेक वर्षांचा नेम होता की बाळापुरातनं निघायचं आपल्या घरातनं, एक सामानासाठी एक घोडं घ्यायचं ओझं ठेवायला, आणि ते आणि त्यांची पत्नी असे दोघेही जण बाळापुरातनं सज्जनगडावरती दरवर्षी दासनवमीच्या उत्सवाला जात असत.
आणि मजल दर मजल करत पायीच जायचंय अर्थातच. तर दासनवमीच्या उत्सवाला सज्जनगडावरती गेल्यानंतर तिथे संपूर्ण यथा त्यांच्या पद्धतीने जो काय उत्सव मध्ये त्यांना उत्सवामध्ये भाग घ्यायचा असेल त्या पद्धतीने तो उत्सव झाला की परत त्याच मार्गाने ते बाळापूरला येत असत. अनेक वर्ष हा त्यांचा क्रम चालला होता आणि जेव्हा 60 वर्ष त्यांच्या देहाला उलटून गेली तेव्हा साहजिकच त्या काळाप्रमाणे त्यांना वृत्तीने म्हातारपण आलं, शरीराने आलं की नाही माहिती नाही. आणि मग त्यांनी दासनवमीच्या उत्सवाच्या वेळेलाच समाधीपासी बसले ते रामदास स्वामींच्या आणि त्यांनी अतिशय आर्त भावाने सांगितलं की ह्यापुढे शरीर थकलेलं असल्या कारणाने दरवर्षी ही पायी काही वारी ही काही पायी होणार नाही, तर काय करावं हा माझ्या पुढे प्रश्न आहे. इतके वर्षाचा नेम तर मोडतो, पण त्याच दिवशी रात्री पहाटे स्वप्नामध्ये त्यांना रामदास स्वामींनी प्रत्यक्ष दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की यापुढे तू सज्जनगडावर येत जाऊ नकोस, तू तुझ्याच घरी बाळापूरला दासनवमीचा उत्सव साजरा करत जा आणि मी त्या उत्सवाला तुझ्या घरी जरूर येईन असं समर्थ रामदास स्वामींनी त्यांना सांगितलं. ते स्वप्न पाहिल्यानंतर त्यांना जाग आली आणि त्यांना इतकं काही हर्ष झाला मनाला आणि पुन्हा पुन्हा डोळ्यामध्ये पाणी आणून त्यांनी त्या समाधीचं दर्शन घेतलं की आता परत इथे यायचं नाहीये, आता आपल्या घरीच तो उत्सव साजरा करायचा आहे. अक्षरशः मागे वळून वळून पाहत पाहत त्यांनी त्या समाधीच्या पासून अगदी स्वतःला दूर केलं आणि ते सज्जनगडाहून पुन्हा बाळापूरला त्या पायी मार्गाने परत आले. दुसऱ्या वर्षी काय झालं, त्यांनी ते रामदास स्वामींचा उत्सव साजरा केला, दासनवमीचा तो सप्ताहासारखा उत्सव साजरा केला आणि त्यांनी सगळ्या गावामध्ये सांगितलं होतं की माझा आणि समर्थ रामदास स्वामींचा करार आहे की मी तुझ्या घरी नवमीच्या दिवशी येईन, म्हणजे दासनवमीच्या दिवशी. आता हे सगळं सांगितलेलं असल्यामुळे गर्दी आमाप लोटलेली होती आणि सगळंच तिथे तामझाम डामाडौल असा तो सगळा उत्सव सोहळा साजरा होत होता. आणि ह्यांच्या मनामध्ये मात्र सतत दासनवमीच्या दिवशी रामदास स्वामी माझ्या घरी येणार ह्याचच त्यांना एक जबरदस्त असं कुतूहल मनामध्ये लागलेलं होतं. ती आस लागलेली होती की माझ्या घरी मी त्यांना सगळंच त्यांचं सगळे उपचार वगैरे करणार, कारण ते स्वतः येणार आहेत असं त्यांनी मला सांगितलंय. मग त्या सप्ताहामध्ये जे काही धुपारती, दीपारती किंवा जे काही नैवेद्य आरती किंवा आणखीन जे काही देवपूजा हे आहे सगळं ते करत होते.
श्रीराम जय राम जय जय रामचा सामूहिक जप चालू होता, सामूहिक साधना चालू होती, सामूहिक ध्यान चालू होतं. जे काय आपल्या अल्पमतीला सुचेल ते सगळं ते करत होते. पण लक्ष सगळं दासनवमीच्या दिवसाकडे लागलं होतं, कारण त्या दिवशी सद्गुरु माऊली श्री समर्थ रामदास स्वामी सज्जनगडावरून बाळापूरला येणार. त्याची सकाळपासून दासनवमी उजाडल्यानंतर घालमेल घालमेल सुरू झाली होती की काय आता कधी एकदा ते दर्शन होणार मला. आणि दुपारी बरोबर 12 वाजता दारामध्ये त्यांच्या खणखणीत स्वरामध्ये श्लोक म्हटला गेला की अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. आणि हा श्लोक ऐकल्यानंतर त्याचे अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि त्यांनी धावतच तो त्या दरवाजाकडे आला. तर त्याला आधीच लोक सांगायला आले की अहो चला चला, तुमच्या दासनवमीला तुमच्या दारामध्ये साक्षात गजानन महाराज येऊन उभे राहिले शेगावहून. तर तो आला आणि त्याचं चित्त घोटाळलं ना गजानन महाराजांना बघितल्यावर. तर तो म्हणला की जरा हे गजानन महाराज आले हेही बरे झाले, कारण त्या निमित्ताने त्यांचे पाय माझ्या घराला लागले. पण आजच्या दिनी मी फक्त आणि फक्त रामदास स्वामींची वाट पाहतोय, त्यांचा माझा करार आहे. आणि हे असं तो म्हणायला लागल्यानंतर त्यांची नजर महाराजांकडे होती, कारण आता एवढी विभूती दारामध्ये उभी आहे तर त्यांना घरात घेऊन यायलाच हवं. म्हणून तो त्यांच्याकडे बघायला लागल्यानंतर क्षणात रूप परिवर्तन झालं आणि गजानन महाराजांच्या ठाई त्याला रामदास स्वामींचं दर्शन झालं. पुन्हा तोच श्लोक गजानन महाराजांनी खणखणीत आवाजात म्हटला. तो असे डोळे उघडझाप करतोय की एका क्षणात गजानन, एका क्षणात समर्थ रामदास स्वामी. दासगणूंनी ओवीत म्हटलेलं आहे, ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी. म्हणजे त्या काळी सिनेमा असावा असं वाटतंय आता त्याच्यावर, की ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी. एका क्षणात रामदास स्वामी दिसतायत, एका क्षणात गजानन महाराज दिसतायत. आणि मग तेव्हा गजानन महाराजांनी त्याचा हात धरला आणि त्याला म्हणाले की अरे बापा, गडावरी माझीच वस्ती होती खरी, आता येऊन शेगाव नगरी राहिलो. हे महाराजांनी त्याला सांगितलं आणि त्याला त्यावेळेला बोध केला की तू रूपाला किंमत देतोस पण तत्वाला विसरतोस. ते आणि मी वेगळे नाही आहेत. आणि तुला आठवण आहे का, गजानन महाराजांनी सांगितलं त्याला, तुला आठवण आहे का की सज्जनगडावर समाधीच्या समोर तुला मी वचन दिलंय की मी दासनवमीच्या उत्सवाला तुझ्या घरी येईन म्हणून, आठवतंय तुला? ते ऐकल्याबरोबर त्यांची भ्रांती मिटली सगळी. आणि तेव्हा गजानन महाराज म्हणाले, अरे आत्मा आमचा सगळ्यांचा एकच आहे, आम्ही सगळी भावंड आहोत. फक्त आता मी गजानन महाराज स्वरूपात आहे, तेव्हा मी समर्थ रामदास स्वामी या स्वरूपामध्ये सज्जनगडावरती होतो, अजूनही आहे.
त्याच्यामधनं काही वेगळं काढून इथे आलेलो नाहीये. ते आत्मतत्व एक आहे, ते गुरुतत्व एक आहे. तर संशयात्मा विनश्यंती हे लक्षात ठेव, त्यामुळे संशय कुठलाही घेऊ नकोस, चल घरात मला घेऊन चल. आणि गुरूंच्या हाताला धरण्याऐवजी गुरूंनीच, गजानन महाराजांनीच बाळकृष्ण बुवांच्या हाताला धरलंय आणि त्यांना त्यांच्याबरोबर ते घरात आले. एका मोठ्या पाटावरती त्यांनी गजानन महाराजांना बसवलं. आता ही सगळी बातमी वाऱ्यासारखी बाळापुरात पसरली की अरे बाळकृष्ण बुवांच्या घरी दासनवमीच्या उत्सवाला गजानन महाराज आले, चला चला चला. आणि मग जो तो महाराजांच्या दर्शनाला धावायला लागला. निमित्त तर काय दासनवमीचं होतच, तेही दर्शन होईल, हेही दर्शन होईल. आणि मग तिथे ते आलोट गर्दी, तो उत्सव वगैरे सगळा. मग नवमीचा उत्सव अतिशय सांग झाला तरी सुद्धा महाराज मग नंतर जेवून निघून गेले तिथून. तरी त्याचं चित्त थोडंसं का होईना घोटाळलेलंच होतं, कारण शेवटी मनुष्य स्वभाव आहे, भ्रांती मिटलेली असती तरी. मग त्यावेळेला त्याच रात्री पुन्हा एकदा त्यांना ते स्वप्न पडलं आणि स्वप्नात रामदास स्वामी येऊन त्यांना म्हणाले की अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली शेगावाप्रती, तर तेथे संशय ना धरी चित्ती, संशय धरता बुडशील, असं त्यांना जेव्हा समर्थ रामदास स्वामींनी पुन्हा स्वप्नात येऊन सांगितलं तेव्हा मात्र मग खात्री पटली की अरे ही माझी गुरुमाऊली याच स्वरूपात आज माझ्याकडे दासनवमीला कराराप्रमाणे येऊन गेलेली आहे. मग काय, आता तो दासनवमीचा उत्सव त्यांनी दरवर्षी घरी साजरा करायला सुरुवात केली, कारण आता सज्जनगडावरती तर जायचं नाहीये आणि पहिल्याच वर्षी हे एवढं सगळं अलौकिक घरामध्ये घडलेलं आहे. सद्गुरूंचा दृष्टांत आहे. सद्गुरू या रूपामध्ये येऊन प्रसाद भोजनाचं घेऊन गेलेले आहेत, सगळं झालेलं आहे. मग आता पुढच्या वर्षी तो उत्सव करायचा आहे, तर परत आपण महाराजांना आमंत्रण करायचं. त्या पद्धतीने तो शेगावला जाऊन त्यांनी महाराजांना आमंत्रण केलं की महाराज या वर्षी पण दासनवमीच्या उत्सवाला तुम्ही माझ्या घरी या. महाराजांनी ते कबूल केलं, कारण त्याच्या मागे महाराजांना काही एक लीला घडवायची होती. आणि मग महाराज त्यांच्या संगतीला जे लोक होते की शंकर भाऊ, पितांबर, गणू, जगदेव दिंडोकार आणि भास्कर पाटील या सगळ्यांना घेऊन महाराज बाळापुराला गेले. आता मागे आपण गायीची कथा बघितली, गायीचा द्वाडपणा कसा हरण केला, तो सुकलाल पण त्या बाळापुरालाच होता ना. मग सुकलाल बाळकृष्ण हे दोघे जण निस्सीम भक्त जाण त्या बाळापुरा लागून, असं पोथीमध्ये वर्णन आहे. मग सुकलाल आणि बाळकृष्ण या दोघांच्या बद्दल महाराजांचं प्रेम होतच की मग बाळकृष्ण बुवांच्या निमंत्रणाला धरून महाराज ही सगळी शिष्य मंडळी घेऊन बाळापुरात आलेली आहेत. उत्सव सुरू झाला आणि त्या उत्सवामध्ये असं झालं की त्या बाळापुरामध्ये एक पिसाळलेलं कुत्रं होतं. अतिशय लोक त्याला घाबरत असत, कारण ते पिसाळलं होतं कुत्रं, त्याला सगळे हाडाहाड करून बाजूला करत असत. पण कर्मधर्म संयोगाने दैवयोग असा ओढवला, कोणाचा? भास्कर पाटलांचा. ते कुत्रं त्या भास्कर पाटलांना कडकडून त्यांच्या पोटरीला चावलं आणि मग काय झालं, ते आधीच पिसाळलेलं, त्याचं ते विष आहे ते त्या रक्तामध्ये मिसळलं आणि सगळ्यांना इतकी भीती वाटली की अरे हा, त्यावेळेला कसं होतं की आजच्या सारखे काही जालीम उपचार नव्हते कुत्रं चावल्यानंतर केले जाणारे, पोटातली इंजेक्शन वगैरे तसं काही नव्हतं ना. म्हणजे कुत्रा चावल्यानंतर काही दिवसांनी तो माणूस पिसाळतो, त्या कुत्र्यासारखेच व्यवहार करतो, त्याच्याही तोंडातनं लाळ टपकते आणि थोडक्यात ते विष शरीरामध्ये भिनल्यानंतर मृत्यू ओढवतो, एवढं मात्र गृहीतक प्रत्येकाला माहिती होतं. तर भास्कर पाटलांना ते कुत्रं चावलं आणि मंडळींना फार चिंता पडली आणि ते म्हणाले, अरे जा जा कोणीतरी डॉक्टरला बोलवा. म्हणजे तो इंग्रजी डॉक्टर कोण त्यावेळेला असेल तो, त्याच्याकडे काहीतरी औषध असेल ह्याला. कोणी लेप लावला पायाला, कोणी झाडपाला लावला, सगळं लावलं. पण भास्कर पाटलांना मात्र त्याचं काहीच वाटलं नाही. आणि भास्कर पाटील म्हणतात की अहो कशालाही उपचार करताय, कशाला तर डॉक्टरकडे जाताय, माझा डॉक्टर आसनावरी बैसला असेल, मग त्याच्याकडे मजला न्यावे. हे भास्करांनी जेव्हा सांगितलं तेव्हा 10-12 जणांनी त्याला, कारण वेदनाच होती, लचका तोडला होता पोटरीचा, तर त्यांना कसं तरी त्या भास्कर पाटलांना 10-20 जणांनी धरून नेलं महाराजांच्या समोर. महाराजांनी ते सगळं बघितलं, कारण लीला त्यांचीच होती. त्यांनी ते सगळं पाहिलं आणि ते म्हणाले की सुखलालाच्या गाई ठाई द्वाडपणा जो होता पायी, तो ह्या भास्कराने लवलाही शेगावी निरसला. सुखलालाची गाय द्वाड होती, ती शांत कोणी केली? महाराजांनी. पण महाराज काय म्हणतात, त्या भास्कराने तो द्वाडपणा तिचा निरसला. कशासाठी? तिचं दूध प्यायला त्याला हवं होतं म्हणून त्यांनी ते सगळे उद्योग केले. ऐसा भास्कर मतलबी असं महाराज त्यांना म्हणाले. आणि मग महाराज त्याला म्हणतात की ठीक आहे, हे कुत्र निमित्त झालंय, तुझं मरण काळ जवळ आलंय आणि तुला ह्या सगळ्या मरण काळातनं वाचायचं असेल तर आपण याच्यावर औषध उपचार करू वगैरे काही करू. तर भास्कर काय म्हणाले त्यांना की महाराज, तुम्ही कराल ते. माझा मरणकाळ जवळ आलेला आहे, हे कुत्रं निमित्त झालंय असं तुम्हीच म्हणताय. मग तो जो कुत्र्याचं जे निमित्त होऊन जो मृत्यू येऊ घातलाय मला, तो शांतपणे येऊ दे, तो तुमच्याच पायाशी येऊ दे. हे जेव्हा महाराजांना त्यांनी सांगितलं तेव्हा महाराजांनी ते अंतरंग त्यांचं तपासून बघितलं की खरंच याला काही वाटतंय का त्याबद्दल, का आपले हे वरवरचे शब्द आहेत. कारण मनुष्याचा एकंदरच देहभाव इतका काही चिवट असतो की देहाबद्दल प्रीती ममता स्वतःच्या देहाबद्दल कितीतरी असते. दुसऱ्याला स्मशानात पोचवायला गेल्यानंतर माणूस म्हणतो सुटला बिचारा, पण मी अजून जिवंत आहे, म्हणजे आपल्यावरती काही आत्ता काही सगळे सध्या ही वेळ नाहीये. मग तेच समर्थ रामदास स्वामी म्हणतात की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. समर्थ रामदास स्वामींनीच म्हणून ठेवलं. किती चपखल म्हटलंय की आपण ठीक आहोत, तो गेला बाबा, आपण अजून जिवंत आहोत, ह्याच्यातच माणसाला खूप काहीतरी सुख लागतं. कारण शेवटी कसं आहे, जीवन इच्छा चिवट असते. कशीही परिस्थिती असो, तुम्ही भिकाऱ्याला जरी विचारलं की बाबा तुला उद्या मरणार आहेस तू, तर मरायची तयारी आहे का, तो म्हणतो नको बाबा, हे मी आहे ते ठीक आहे, मी भीक मागतोय, मला अजून काही चांगली भीक मिळाली, मी दर्जेदार भिकारी झालो तर कोणाला नको आहे. म्हणजे भिकाऱ्यापासून ते नवकोट नारायणापर्यंत प्रत्येकाला मृत्यू नकोच असतो. मग महाराजांनी हे अंतरंग तपासून बघितलं भास्कर पाटलाचं की खरोखर तुला असं वाटतंय का की हा नश्वर देह टाकून द्यावा. हे कुत्रं तुझं निमित्त झालं, कारण कुत्रं हे तुझं मागच्या जन्मीचं वैरी होतं, त्यांनी त्याचं वैर इथं साधलं. कशासाठी? तर संचित प्रारब्ध क्रियमाण ह्या तीन सूत्रांमधून जो मनुष्य देह अतिशय बद्ध झालेला असतो, तर ते जे प्रारब्ध आहे तुझं, त्या कर्माने आलेलं कर्मानुबंधिनी मनुष्य लोके या पद्धतीने जे प्रारब्ध आलेलं आहे, त्या प्रारब्धामध्ये हे कुत्रं तुझ्या मागच्या जन्मीचं जे कट्टर वैरी होतं ते कुत्र्याच्या रूपाने कुठलं तरी वैर ह्या जन्मामध्ये तुझ्या वाट्याला आलं, कारण ते पिसाळलेलं कुत्रं तुझ्या पोटरीला चावलंय. तर तुला मी एवढंच करतो की 2 महिने आता तुझं आयुष्य उरलंय, तर त्या श्वान विषापासून मी तुला वाचवीन, तुझ्या शरीरामध्ये त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. मग हे 2 महिने जे आहेत, 2-2.5 महिने काय जे असतील ते, तर खरं सांग की तुला मृत्यूला सामोरं जायचंय, तुझी तयारी आहे ना? खुंटा बळकट केला हलवून हलवून की काय खरंच काय आतमध्ये वृत्ती काय? पण भास्कराची चित्तवृत्ती जी होती ती त्याच क्षणी जेव्हा महाराजांनी त्या विहिरीला पाणी लावलं की नाही, त्याच्या कोरड्या ठणठणीत विहिरीला, तिथेच त्याची चित्तवृत्ती महाराजांच्या पायाशी एकवटली की नाही. कारण त्यावेळेला तो काय म्हणाला की हे क्षणिक बैलवाडे यांची संगत आता नको. मग हे जे तुमचे चरण धरलेत, कारण हा एवढा चमत्कार केलेला आहे, म्हणजे थोडक्यात काय, अज्ञानाच्या विहिरीचा सुरुंग फोडून महाराजांनी ज्ञानाच्या विहिरीतला पाण्याचा निर्मळ झरा भास्कराच्या अंतरंगात त्याच वेळेला निर्माण केलेला होता. लौकिक अर्थाने कोरड्या ठणठणीत विहिरीला पाणी आलं होतं. अजूनही ती विहीर तशी आहे. लोक, अनंत लोक त्या विहिरीच्या दर्शनाला सुद्धा जातात शेगावच्या वारीमध्ये, शेगावच्या ट्रीपमध्ये. धनत्तर पाणी तिला आहे अजूनही. धनत्तर याचा अर्थ मुबलक. आणि पाण्याला सुद्धा आपण धनाची उपमा दिलेली आहे, कारण पाणी हे जीवन आहे. मनुष्याचं आपण म्हणतो आपलं जीवन, आपलं जीवन आणि ते जीवन. पाण्याला जीवन का म्हटलंय? पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. एक वेळ अन्नाशिवाय जगू शकेल माणूस काही काळ, पण पाण्याशिवाय जगू शकणार नाही, म्हणून पाण्याला जीवन म्हटलेलं आहे. तर भास्कर पाटलांचं हे सगळं अरिष्ट ओढवलं, पण महाराजांनी त्याला सांगितलं की खरं तुझं जन्ममरणच आता संपलेलं आहे, म्हणजे तुझं हे सगळं हे आयुष्य संपलेलं आहे. हा काही गंडांतर योग नव्हे, हे काही आकस्मिक आलेलं काही नव्हे, हे तुझ्या प्रारब्धानुसार आलेलं हे सगळं संचित प्रारब्ध क्रियमाणाचं हे तर्कट आहे. तर मी तुला श्वानविषापासून वाचवतो, एवढं मात्र मी तुझ्यासाठी करू शकतो. महाराजांनी हे सगळं सांगितल्यावर भास्कर पाटलांना आतून खूपच तो आनंद झाला. म्हणजे तिथे अस्थिभाती बरोबर प्रीती निर्माण झाली महाराजांविषयी. प्रीती म्हणजे याचा अर्थ काय? आनंद आहे, प्रेम आहे, परमानंद आहे, प्रेमानंद आहे. त्या आनंदाची परिसीमा आहे. ते भास्करांच्या मनामध्ये उत्तरोत्तर ते वाढायला लागलं. आणि मग असं झालं की त्या बाळापुरामध्ये हे सगळे घटना घडल्यानंतर लोक म्हणायला लागले की अहो आता महाराज काही म्हणू देत, पण आता हा पिसाळेल की नाही, कारण हा कुत्र्यासमोर लोकांना चावायला लागेल, हा पिसाळेल, याच्यापासून धोका आहे.
आणि तेव्हा महाराजांनी जे त्याला सांगितलं की तुझं जन्म मरणातनं आता तुला सोडवायचंय किंवा त्या पॉइंटला तू आलेला आहेस त्या टोकापर्यंत, तर हे ज्ञान आसपासच्या काही मंडळींना नाही पटलं, त्यांना हे तर्कट पटलं नाही. कदाचित असूया पण असेल की अरे एवढं त्याला कुत्रं चावलंय आणि हे म्हणतात की बाबा तुझं आयुष्य संपत आलं. असूया आणि तुलना ह्या दोन्हीही चीजा आहेत त्या कधीही मनुष्याला सोडून जात नाहीत. त्या मनुष्याच्या जन्माबरोबर जन्माला येतात आणि मृत्यूबरोबर निघून जातात. क्वचित काही जणांच्या बाबतीत असूया, हेवे दावे आणि तुलना यांचा ऱ्हास झालेला असतो. पण ओव्हरऑल आपण बघितलं तर सर्वसामान्य जनतेमध्ये असूया, हाव आणि तुलना या तिघींचं प्राबल्य तर फारच असतं. मग भास्करांच्या बाबतीत असं महाराज म्हणायला लागल्यानंतर लोक म्हणाले असं कुठे असतं काय की जन्म मरणातनं त्याला ते बाहेर काढणार. आता हे लोकांचं तर्कट झालं सुरू. महाराज काही म्हणाले नाही तुला जन्म मरणाच्या मृत्यूच्या फेऱ्यातनं चक्रातनं बाहेर काढतो म्हणून. त्यांनी एवढंच सांगितलं, भास्करा तुझं आता जीवन कार्य संपलेलं आहे. मग भास्कराचं हे सगळे प्रसंग ऐकल्यानंतर बाळाभाऊला मात्र अतिशय आनंद झाला. बाळाभाऊ म्हणाला की भास्करा तू धन्य धन्य, चुकले तुझे जन्म मरण. का तर तू साधूच्या पाशी आहेस ना, म्हणजे तुझ्या आपण आपल्या सद्गुरु माऊलींच्या पायाशी आहोत, तू धन्य आहेस असं बाळाभाऊनी उद्गार काढलेले आहे. आणि मग हे बाळापुरातला तो उत्सव झाला सगळा आणि महाराज परत फिरले, शेगावला परत आले. शेगावला आल्यानंतर भास्कराची उत्तरोत्तर आनंद वृत्ती वाढायला लागली आणि मग त्याला असं वाटायला लागलं की अरे हा एवढा अवलिया संत पुरुष आपल्याला कर्मानीच भेटलाय, आपल्या मागच्या जन्मातल्या काही कर्माने. तर त्यांचं भव्य असं स्मारक शेगावमध्ये उभं राहावं अशी त्याच्या मनामध्ये इच्छा उत्पन्न झाली. बरं, हे महाराजांपाशी बोलायची त्याची काही छाती होईना की असं महाराजांनाच कसं सांगायचं की तुमचं स्मारक उभारायचंय. महाराज तर अजून अवतार कार्यात आहेत. स्मारक कधी उभारतात? अवतार कार्य संपल्यानंतर. मग अवतार कार्यात आहेत महाराज, तर त्यांच्याशी कसं बोलायचं? मग त्यांनी महाराजांच्या अपरोक्ष सगळी ही जी पाटील मंडळी होती, खंडू पाटील, हरी पाटील, त्याच्यानंतर ही सगळी जाणती मंडळी, काही देशमुखांकडची मंडळी असतील, काही महाराजांच्या अवतीभोवती असणारी मंडळी असतील, त्या सगळ्यांना त्यांनी महाराजांच्या अपरोक्ष एकत्र बोलवलं. जणू काही एक सभा घेतली, मीटिंग घेतली असं म्हणूया आपण त्याला. आता महाराजांच्या अपरोक्ष हा अतिशय पोरकट शब्द आहे बरं का, कारण महाराजांच्या अपरोक्ष कसं काय काय कुठली घटना घडेल आणि ती सुद्धा भास्कर पाटलाकडे. म्हणजे त्यांनी करायचं म्हटलं तरी सुद्धा महाराजांना त्या मीटिंगची कुणकुण लागलेलीच असणार किंवा त्या मीटिंगमध्ये नेमकं काय होणार ह्याचं स्पष्ट चित्र महाराजांच्या मनपटलावर उमटलेलं असणार. तरी सुद्धा भास्करांनी या सगळ्या जाणत्या मंडळींना बोलवलं आणि त्यांना त्यांनी कळकळीची विनंती केली की हे बघा की माझे आता केवळ 2 महिने उरलेले आहेत माझ्या या आयुष्याचे, पण मला असं वाटतं की ही एवढं अलौकिक आपल्याला जो ठेवा सापडलेला आहे तो पुढच्या पिढ्यांसाठी जतन करून ठेवावा आणि महाराज जोपर्यंत अवतार कार्यात आहेत तोपर्यंत तर काही प्रश्नच नाही, पण ज्या वेळेला त्यांचा अवतार कार्य संपेल त्यानंतर महाराजांचं अतिशय भव्य असं स्मारक या शेगावामध्ये तुम्ही उभं करा, कारण मी तर त्यावेळेला नसेन, कारण मी आता फक्त 2 महिने आता सोबती आहे.